सोयगाव तालुक्यातील बोरमाळ तांडा येथील मनुदेवीच्या पायथ्याशी बोरमाळ तांडा येथील समस्त गावकरी आणि सदाशिव राठोड तसेच राजू राठोड यांच्या परिवाराने नर्मदेश्वराचे मंदिर आणि शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली आहे. हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. अजिंठा डोंगररांगामधील बोरमाळ तांडा शिवारामध्ये असलेले प्रसिद्ध देवस्थान म्हणजे मनुदेवी. या मनुदेवीच्या पायथ्याशी सदाशिव राठोड आणि राजू राठोड यांनी समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने नर्मदेश्वर शिवलिंग मंदिराची प्राणप्रतिष्ठा करत गावासाठी एक शिवमंदिराची स्थापना करून शिवभक्तांसाठी एक मार्ग खुला केला आहे. यामध्ये सदाशिव राठोड आणि राजू राठोड यांचा सिंहाचा वाटा आहे. यावेळी प्राणप्रतिष्ठा सोहळा स्थापन होत असताना महाप्रसाद आणि नामजप यज्ञाचा सोहळ्यामध्ये वेदशास्त्र पंडित संदीप महाराज जोशी, मनोहर महाराज जोशी, सुदर्शन महाराज जोशी, किरण महाराज जोशी, बनोटी वरठाण येथील पंडितांनी मोठ्या उत्साहात नामजप यज्ञामध्ये होम हवन करत नर्मदेश्वर शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली आहे. बोरमाळ तांडा येथील समस्त गावकरी मंडळ आणि सदाशिव राठोड, राजू राठोड, सुभाष जाधव, प्रल्हाद जाधव यांचे यावेळी बहुमोलाचे योगदान लाभले आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.